आपल्याला सगळ्यात जास्त आनंद कधी होतो मी सांगू? जेव्हा गोष्टी आपल्या मनासारख्या होतात तेव्हा. आजची गोष्ट खूप साधी आहे, छोटीशीच आहे, पण खूप महत्त्वाची आहे. माझी आई जी आता 85, 85 वर्षाची आहे, तिला मी फोन केला होता. सहज बोलता बोलता विषय निघाला आणि विषय येऊन पोहोचला तो फोटोवर. आणि मग तिला आठवलं, मी पाठवलेली तू फुलं तुला मिळाली का मला म्हणाली. म्हटलं कधी पाठवली होतीस? काय हे, तूच तर म्हणालीस आई तू काढलीस का हे फोटो? अच्छा अच्छा म्हटलं, हां ते फोटो होय. तर म्हणाली अगं मीच काढलेले होते ते खरोखरच फोटो. गेले कित्येक दिवस मी तिला सांगत होते फुलं तोडू नकोस, मला व्हिडिओ काढायचे आहेत त्याचे. त्यावेळी ऐकत नव्हती ती, पण मला आनंद या गोष्टीचा झाला की ती स्वतःहून त्या फुलांचे फोटो आता काढायला लागली. केवढा मोठा आनंद झाला असेल ना मला. आणि त्याहीपेक्षा आनंद मला ह्या गोष्टीचा जास्त झाला की ते फोटो काढत असताना ती खूप खुश होती आणि ही गोष्ट ती आनंदानं सांगत होती. ह्यापेक्षा दुसरा कुठलाच आनंद नाही आहे जगात. पटतंय ना तुम्हाला?